श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 23. मावशीबाई, माझे पोट दुखते आहे. श्री महाराजांची दूरच्या नात्याची एक म्हातारी मावशी होती. त्यांच्या लहानपणापासून ती त्यांना साधू समजत असे. तिला मूलबाळ काही नव्हते. पुढे तिचा नवरा वारला तरी ती एकटीच आपल्या गावी राहत असे. नवऱ्याने ठेवलेला थोडासा पैसा संपून गेल्यावर तिची स्थिती फार वाईट झाली. पण म्हातारी अत्यंत समाधानी होती. ती पुष्कळ नामस्मरण करी. ती रोज एक वेळच जेवीत असे. न चुकता श्री महाराजांना नैवेद्य दाखवून जेवण्याचा तिचा नियम होता. फार गरिबी असल्याने ती भाकरीचे व डाळीचे पीठ एकत्र करी आणि त्याचे एक थालपीठ लावून ते खात असे. त्याला तेल नसल्याने अर्थात ते फार कडक होई व त्यामुळे तिला ते चघळून चघळून खावे लागे. श्री महाराजांना भेटून बरेच दिवस होऊन गेल्याने एकदा म्हातारी मुद्दाम गोंदवल्यास आली. संध्याकाळचे 5:30 वाजले होते. श्री महाराज मंदिरासमोर खुर्ची टाकून बसले होते. मावशी आली तेव्हा त्यांनी तिला नमस्कार केला व आपल्याजवळ बसवून घेतले. इतक्यामध्ये श्री महाराजांनी कणायला आरंभ केला. मावशीबाई म्हणाली, बाळ, तुला काय होतंय? श्री महाराज बोलले, मावशे, माझे पोट फार दुखते. म्हातारीने विचारले, का बरं बाळ, खाण्यापिण्यामध्ये काही कमी जास्त झालं का? श्री महाराजांनी उत्तर दिले, होय मावशे, रोज तू मला थालपीठ खायला घालतेस, पण त्याला मुळी तेलाचा थेंबसुद्धा नसतो, म्हणून ते मला सोसत नाही आणि म्हणून माझं पोट दुखतं. हे ऐकून म्हातारीला फार वाईट वाटले व ती म्हणाली, बाळ, मी तरी काय करू रे, माझ्याजवळ आता काही शिल्लक उरलं नाही. श्री महाराजांनी तिची समजूत घालून तिला शेवटपर्यंत आपल्याजवळ ठेवून घेतले. पुढे आहे बाळंभटाचे व्यसन सुटले. रामभट जोशी यांचे चिरंजीव बाळंभट जोशी हे गोंदवल्यास दत्त मंदिरामध्ये पुजारी होते. बाळंभट मूळ राहणारे औंधचे. लहानपणापासून यांची शरीर प्रकृती चांगली मजबूत असून यांचा आहार देखील प्रशस्त होता. वडील रामभट यांनी त्यांच्याकडून वेदपठण करून घेतले व त्यांना भिक्षुकी शिकवली. बाळंभट हे भिक्षुक खरे, परंतु ते मनाचे उदार व निग्रही असून मोठे सत्य भाषणी होते. दुर्दैवाने त्यांना गांजाचे व्यसन लागले. त्यामुळे त्यांच्या हट्टीपणामध्ये तऱ्हेवाईकपणाची भर पडली. पुढे श्री महाराजांची व त्यांची गाठ पडली. त्यावेळी श्री महाराज बाळंभटांना म्हणाले, आपण वैदिक ब्राह्मण मला पूज्य आहात.
पण आपण नामस्मरण करावे, त्याने आपल्या जन्माचे कल्याण होते. यावर बाळंभटाने तत्काळ उत्तर दिले, हे पहा महाराज, मला रोज गांजा लागतो. आपण माझे व्यसन पुरवण्याचे वचन देत असाल तर आपली वाटेल ती आज्ञा मी पाळीन. आपण सांगाल तितके नामस्मरण मी करीन आणि शिवाय कधी खोटे बोलणार नाही. त्याचे हे उत्तर ऐकून श्री महाराजांच्या सकट सर्व मंडळी हसली. पण लगेच श्री महाराज त्यांना म्हणाले, वा शाबास, माणसामध्ये असा स्पष्ट वक्तेपणा असावा. मला असली माणसे फार आवडतात. आपण माझ्याबरोबर गोंदवल्यास चलावे. आपले व्यसन मी स्वतः पुरवीन, आपण काळजी करू नये. दोघांमध्ये असा करार होऊन बाळंभट श्री महाराजांच्या बरोबर गोंदवल्यास आले. तेथे आल्यावर श्री महाराजांनी त्यांना रोजचा जप नेमून दिला आणि त्यांच्यासाठी रोज एक आण्याचा गांजा नियमाने आणण्याची व्यवस्था केली. असे काही दिवस गेल्यावर एक दिवस कोणत्या तरी कारणाने गांजा आणायचा राहून गेला. बाळंभटांनी बराच वेळ वाट पाहिली. अजून गांजा आज आला नाही, हे काय असे वाटून ते फार चिडले आणि श्री महाराजांना खडसावून विचारण्यासाठी म्हणून मंदिरामध्ये आले. त्यावेळी बरीच नवीन मंडळी दर्शनासाठी आलेली असून श्री महाराज त्यांची सुखदुःखे ऐकून घेऊन त्यांचे समाधान करण्यामध्ये रंगून गेले होते. कळकळीने व प्रेमाने ओथंबलेले श्री महाराजांचे भाषण कानावर पडल्यावर आपण मंदिरामध्ये कशासाठी आलो हे बाळंभट विसरून गेले आणि संभाषण ऐकत बाजूला उभे राहिले. 10-15 मिनिटांनी श्री महाराजांचे लक्ष त्यांच्याकडे गेले तेव्हा एकदम आठवण झाल्यासारखे करून श्री महाराज बोलले, अरे खरेच की बाळंभट, आज या गडबडीमध्ये मला विसर पडला, राग मानू नका, हा पहा मी निघालोच, असे म्हणून स्वतः बाजारात निघाले. हा प्रसंग ज्या दिवशी घडला त्या वेळेपर्यंत बाळंभटांना गोंदवल्यास येऊन बरेच दिवस झाले होते. इतके दिवस सहवास घडल्याने श्री महाराजांच्या थोरपणाबद्दल थोडी तरी कल्पना त्यांना आली होती. म्हणून आपल्यासारख्या क्षुद्र माणसाचे गांजासारखे क्षुद्र व्यसन पुरवण्यासाठी श्री महाराज स्वतः निघालेले पाहून बाळंभटांच्या अंतःकरणाला पीळ पडला आणि महाराज अशी मोठ्याने हाक मारून त्यांनी श्री महाराजांचे दोन्ही पाय घट्ट धरले आणि त्यांना थांबवले. अरे अरे, हे काय बाळंभट, उठा, असे म्हणत श्री महाराजांनी त्यांना उचलून पोटाशी धरले. तेव्हा बाळंभट बोलले, महाराज आपण समर्थ आहात, मला या व्यसनातून आता सोडवा. त्यावर श्री महाराजांनी त्यांना विचारले, त्यातून खरेच सुटायचे आहे ना? मग इकडे या. रामरायाच्या पायावर हात ठेवून मी पुन्हा गांजाला किंवा अफूला शिवणार नाही अशी शपथ घ्या.
आजपर्यंत तुमच्या हातून जे पाप घडले त्याची जबाबदारी माझ्याकडे लागली. इतप्पर तुम्ही चांगले वागा, नामस्मरण सोडू नका. राम तुमच्या मागे उभा राहील, हा माझा आशीर्वाद घ्या. बाळंभटांनी रामाच्या पायावर हात ठेवून शपथ घेतली आणि त्या दिवसापासून ते सर्व व्यसनातून मुक्त झाले. पुढे आहे बापूसाहेब साठे यांची भेट. बापूसाहेब साठे यांची मुनसफ म्हणून दहिवडीला बदली झाली. रोज रोज संध्याकाळी ते लांब फिरायला जात. त्यांना पोटदुखीचा जुनाट विकार होता. देशी व विलायती अनेक औषधे करून पाहिली तरी त्यांचे पोट दुखणे थांबले नाही. म्हणून औषधाचा नाद सोडून ते कडक पथ्य पाळून असत. एका शनिवारी 2 वाजताच कोर्ट सुटले असल्याने ते 4:30 वाजता फिरायला निघाले. दहिवडीकडचे 2 वकील त्याचवेळी श्री महाराजांच्या दर्शनासाठी गोंदवल्याला निघाले होते. त्यांची रस्त्यामध्ये गाठ पडल्यावर बापूसाहेबांनी त्यांना कुठे निघाला असा प्रश्न विचारला. वकिलांनी त्यांना श्री महाराजांची माहिती सांगून हरकत नसल्यास आमच्याबरोबर चलण्याची विनंती केली. अशा रीतीने बापूसाहेब पहिल्याने श्री महाराजांच्या दर्शनास आले. इकडे गोंदवल्यास त्याच दिवशी आणि त्याचवेळी श्री महाराज जवळच्या एका गावी जाण्याच्या तयारीमध्ये होते. गाड्या जुंपून दाराशी उभ्या होत्या व बरोबर येणारी मंडळी कपडे करून तयार होती. इतक्यामध्ये श्री महाराजांनी एकाला सांगितले, अरे दहिवडीकडून कुणी येत आहे का बघा जा. श्री महाराज इकडे तिकडे करून वेळ काढीत होते. 5:30 वाजता हे तिघेजण गोंदवल्यास जाऊन पोचले. वकिलांनी बापूसाहेबांची ओळख करून दिली तेव्हा त्यांनी उभ्यानेच साधा नमस्कार केला. परंतु श्री महाराजांनी रावसाहेब रावसाहेब म्हणून त्यांचा इतका आदर केला की ते संकोचाने अर्धे झाले. श्री महाराजांनी त्यांना प्रसाद देण्यास सांगितले असता एकाने द्रोण भरून साबुदाण्याची खिचडी आणून दिली. ती इतकी तिखट होती की बापूसाहेबांनी प्रसाद म्हणून जो एक घास खाल्ला त्याबरोबर त्यांचे तोंड भाजून डोळ्यांना पाणी आले. हे पाहून श्री महाराज जरा मोठ्याने बोलले, अरे रावसाहेबांना थोडी साखर आणून द्या. काय करावे, शिंचांना मोठ्या माणसांशी कसे वागावे हे काही कळत नाही. यानंतर सुमारे 1 महिन्याने श्री महाराज दासनवमीसाठी दहिवडीला गेले. गावातील सर्व मंडळींना जेवणाचे आमंत्रण होते, परंतु बापूसाहेबांना साबुदाण्याच्या खिचडीपासून जी दहशत बसली होती ती गेली नसल्याने ते जेवायला गेले नाहीत.
सर्व मंडळी प्रसाद घेऊन गेली. दुपारचे 4 वाजून गेले होते व आता शेवटच्या मंडळींबरोबर श्री महाराज बसणार होते. जेवायला येण्याचे कोण राहिले आहे याची चौकशी करता रावसाहेब तेवढे आले नाहीत असे त्यांना समजले. कोर्टाचे काम संपून बापूसाहेब आपल्या खोलीमध्ये बसले होते. इतक्यात पायात खडावा, कमरेला कफनी गुंडाळलेली व वरचे अंग तसेच उघडे असलेले श्री महाराज त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले आणि मोठ्या प्रेमळपणाने बोलले, रावसाहेब, आपण जेवायला चलायचे, शेवटची पंगत आहे, सर्व मंडळी खोळंबून बसली आहेत. बापूसाहेब मनात म्हणाले, हा एवढा मोठा पुरुष, पुष्कळ लोक यांना साधू मानतात, हे आपण होऊन आमंत्रण करायला आले, आता न जावे तरी पंचायत. म्हणून ते नाईलाजास्तव जेवायला गेले. श्री महाराजांच्या गोड व नम्र वागण्याची त्यांच्या मनावर इतकी छाप पडली की आपण त्यांना एकदा घरी बोलवावे, त्यांचा आदर करावा व त्यांचे बोलणे ऐकावे असे बापूसाहेबांना वाटे. काही दिवस गेल्यावर बापूसाहेबांची पोटदुखी जोराने उठली आणि त्यांना अंथरुणातून उठणेसुद्धा अशक्य झाले. आप्पासाहेब भडगावकर त्यावेळी गोंदवल्यास होते. त्यांना होमिओपॅथीची थोडी माहिती होती. बापूसाहेबांनी त्यांना बोलावणे पाठवले. ही गोष्ट श्री महाराजांच्या कानावर गेली तेव्हा ते म्हणाले, चला आप्पासाहेब, मी पण तुमच्याबरोबर तिकडे येतो. अशा रीतीने श्री महाराज व आप्पासाहेब आणखी 2-4 मंडळींना बरोबर घेऊन दहिवडीला गेले. श्री महाराज उतरले दुसरीकडे आणि आप्पासाहेब बापूसाहेबांना भेटण्यास गेले. त्यांनी काहीतरी औषध योजना केली, पण पोटदुखीमध्ये काही फरक पडला नाही. दुसऱ्या दिवशी बापूसाहेबांनी श्री महाराजांना आपल्या घरी जेवायला बोलवले. झुणका व बाजरीची भाकरी श्री महाराजांना फार आवडे म्हणून तोच बेत केला होता. रामाला नैवेद्य दाखवल्यावर श्री महाराजांनी आप्पासाहेबांना बोलवले. नैवेद्याच्या ताटामधली चतकोर भाकरी आणि पिठल्याचा मोठा गोळा त्यांचे हाती दिला आणि तो बापूसाहेबांना खायला देण्यास सांगितले. बापूसाहेबांनी ती भाकरी आणि तो झुणका आप्पासाहेबांच्या आग्रहाने भीत भीतच खाल्ला आणि आता काय होते या धास्तीने ते वाट पाहू लागले. पण तेव्हापासून त्यांची पोटदुखी कायमची थांबली. पुढे आहे, मी सांगतो त्यावर तर्क काढू नये. एकदा कर्नाटकातील 8-10 माणसे श्री महाराजांच्या दर्शनासाठी गोंदवल्यास आली होती. 15 दिवस त्यांना ठेवून घेतल्यावर एक दिवस सकाळी लवकर ती मंडळी परत जाण्यास निघाली. म्हणून श्री महाराज उठले व त्यांच्यासाठी पिठले भात करायला त्यांनी सांगितला. इकडे हरिपंत मास्तरांनी श्री महाराजांचे अंथरूण झाडण्यासाठी काढले. चादर काढून त्यांनी धुण्यास टाकली. गादी झाडून गुंडाळून ठेवली. नंतर सतरंजी काढली व स्वच्छ झाडली. पलंग पुसून काढला आणि पुन्हा सर्व अंथरूण घालून त्यावर स्वच्छ चादर घालून ठेवली.
दरम्यान श्री महाराज आले. हातपाय धुणे करून रामाच्या पाया पडले आणि सिंहासनावर येऊन बसले. जाणाऱ्या मंडळींचे जेवण उरकल्यावर त्यांनी आपले सामान गाड्यांमध्ये भरले व श्री महाराजांचा निरोप घेण्यासाठी ते लोक आले. त्यावेळी श्री महाराजांनी हरिपंतांना सांगितले, मास्तर, माझ्या गादीखाली मघाशी मी रुपये ठेवले आहेत, तेवढे घेऊन या बरे. यावर मास्तर म्हणाले, महाराज, गादीखाली काही नाही, आत्ता इतक्यातच सर्व अंथरूण मी झाडून घातले आहे. तेव्हा श्री महाराज त्यांना बोलले, मास्तर, आपली विद्या शाळेतल्या मुलांपुरती खरी आहे, ती सर्व ठिकाणी कशी लागू पडेल? मी सांगतो त्यावर तर्क काढू नये. जा आणि गादीखाली सापडेल ते आणा. हरिपंत मुकाट्याने गेले आणि त्यांनी गादीखाली हात घालून पाहिले तो त्या ठिकाणी 4 खण आणि 6 रुपये सापडले. ते चकितच झाले. श्री महाराजांनी प्रत्येक पुरुषाला एक एक रुपया आणि प्रत्येक बाईला एक एक खण देऊन सर्वांना निरोप दिला. यातील पुढील भाग आहे प्रासादिक श्लोक, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.